तुम्हाला आठवतंय, 2023च्या जुलै महिन्यात पुणे पोलिसांनी एक मोठी कामगिरी केली होती. रात्रीच्या वेळी गस्तीवर असणाऱ्या पोलिसांनी दुचाकी चोरीच्या प्रयत्नात असणाऱ्या दोघा संशयितांना पकडलं होतं. त्यानंतर पोलिसांनी अधिक चौकशी केली असता हे दोघे दहशतवादी असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर झालेल्या सखोल तपासात एक मोठा फकट उघडकीस आला होता. देशभरात बॉम्बस्फोट घडविण्याचा डाव या निमित्ताने समोर आला होता. पुणे पोलिसांच्या या सजगतेचं राष्ट्रीय स्तरावर कौतुक झालं होतं. आता याच सजग आणि सतर्क पोलिसांना तब्बल 10 लाख रुपये देऊन त्यांचा गौरव करण्यात आलाय आणि हा गौरव केलाय राष्ट्रीय तपास यंत्रणा अर्थात NIA. राष्ट्रीय तपास संस्थेचे अधिकारी प्रवीण इंगवले आणि पोलीस आयुक्त रितेश कुमार यांच्या हस्ते पोलिसांना गौरवण्यात आले. मागील वर्षी जुलै महिन्यात पुण्यातील कोथरूड भागात दुचाकी चोरताना इम्रान खान, मोहम्मद साकी मोहम्मद रात्रीच्या वेळी आमल यांना अटक करण्यात आली होती. त्यांचे बंदी घातलेल्या अल सुफा या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचे तपासात उघडकीस आले होते. राजस्थानातील चित्तोड परिसरात त्यांच्याविरुद्ध स्फोटके बाळगल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून ते पसार झाले होते. ते आयसिस या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असल्याचं उघडकीस आलं होतं. महाराष्ट्र, गोवा, तेलंगणामध्ये आयसिसचे जाळे निर्माण करण्याचे काम त्यांच्याकडे सोपवण्यात आले होते. त्यांच्याकडे पिस्तूल, स्फोटके सापडली होती. दहशतवादी कारवायांचे प्रशिक्षण देण्यासाठी त्यांनी कोंढव्यात शिबिर घेतल्याचेही उघड झाले होते. बॉम्बस्फोट घडविल्यानंतर अटक टाळण्यासाठी दुर्गम भागात लपण्यासाठी त्यांनी जागा शोधली होती. पुण्यातील महत्त्वाच्या लष्करी संस्थांच्या परिसराचे त्यांनी ड्रोन कॅमेऱ्याद्वारे चित्रीकरण केले होते.